फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in Marathi आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आपण जे हे बैल बनवणार आहोत तर याचे दोन पार्ट यूट्यूब चॅनलवर आलेले आहेत. तर आज आपण पाहणार आहोत तिसरा पार्ट. तर पाहू शकता किती सुंदर बैल आहे आणि आज आपण तिसरा पार्ट पाहणार आहोत. तर तिसऱ्या पार्टमध्ये ही पूर्ण बॉडी आणि शेपटी आपण बनवून घेणार आहोत आणि नंतर चौथ्या पार्टमध्ये आपण पाय, वरची झूल, हे गळ्यातलं शिंगांचं, परत कान, परत ही जे याला वेसन म्हणतात, ही वेसन कशी बनवायची हे सर्व आपण पार्ट फोर मध्ये पाहणार आहोत. आणि हे बैल पूर्ण अटॅच कसं करायचं हे सुद्धा आपण पार्ट फोर मध्ये पाहणार आहोत. तर त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे पाहू शकता आपण इथपर्यंत बैल बनवून घेतलेला आहे. तर पार्ट वन मध्ये आपण हे पूर्ण तोंड आणि शिंग कसे विणायचे हे पाहिलं होतं आणि पार्ट टू मध्ये आपण हे जे बैलाच्या तोंडाखाली थोडंसं असतंय ते कसं बनवायचं, याला काय म्हणतात हे माहित नाही, पण गळ्याच्या खाली इथे हे असते आणि इथून याच्या ह्या भागाच्या मागून बैलाला हार घातलेले असतात, तर ते मी नंतर दाखवणारच आहे. आणि नंतर इथपर्यंत कसं विणायचं हे आपण पार्ट टू मध्ये पाहिलं होतं. तर आज पार्ट थ्री मध्ये आपण ही पूर्ण बॉडी कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, आता हे हे इथपर्यंत झालेलं आहे आपलं. हा जो भाग आपण इथपर्यंत वाढवत नेलेला आहे. आता आपल्याला हा मधला भाग करायचा आहे. झुलीमुळे वरून दिसत नाही म्हणून मी ते खाली खालून दाखवते. तर इथपर्यंत आपलं बनवून झालेलं आहे. आता हे कमी कसं करायचं हे आपण पाहणार आहोत. आणि कमी केल्यानंतर परत थोडंसं वाढवायचं, परत कमी करायचं आणि नंतर शेपटीचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर आता आपलं राऊंड चाललेलं आहे अकरावं. तर हे आपण दहा राऊंड विणून घेतलेले आहेत. तर अकराव्या राऊंडमध्ये आपल्याला कमी करायचं आहे. तर कमी करताना सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं, ह्या अकराव्या राऊंडमध्ये चार खांब कमी करायचे आहेत. तर चार खांब आपल्याला जसं वाढवताना आपण चार खांब वाढवताना आपण इथे एक, इथे एक आणि ह्या साईडला एक आणि ह्या साईडला एक असे चार वाढवले होते. आता कमी करताना सुद्धा आपल्याला इथे एक, इथे एक, इथे एक आणि इथे एक असं कमी करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला एक साखळी म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे आणि आता मी लगेच दुसरा आणि तिसरा दोनाचा एक करून घेणार आहे. परत दोन तीन खांब विणायचे आहेत.
एक, दोन आणि तीन. आता हा चौथा आणि पाचवा दोनाचा एक करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि आता परत मी वरती खांब विणून घेते. हे तीन चार खांब विणून ह्या कळीला यायचं आहे आपल्याला. या पद्धतीने खांबावर खांबच विणायचे आहेत. आणि परत ह्या टोकावर आल्यावर एक आपल्याला दोनाचा एक करायचा आहे, म्हणजे आपले दोन खांब कमी झालेले आहेत. परत इथपर्यंत आपल्याला खांब विणत यायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. सात खांब विणल्यानंतर आता परत इथे आपल्याला दोनाचं एक करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला फक्त दोन नाही तर तीन खांब विणायचे आहेत. एक, दोन आणि तीन. आता परत इथे एक दोनाचा एक करायचा आहे. आणि आता राहिलेल्या खांबावर खांब घालून स्लिप स्टिचने जॉईंट करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला इथे कमी करून घ्यायचं आहे. आता आपलं बारावं राऊंड सुरू आहे. तर बाराव्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, फक्त दोन खांब कमी करायचे आहेत. तर आपल्याला इथे एक आणि इथे एक असे दोन खांब कमी करायचे आहेत सुरुवातीला न करता. तर अगोदर खांब घालत इथपर्यंत यायचं आहे, किंवा इथे एक आणि इथे एक आपण खांब कमी करून घेऊयात. फक्त आपल्याला चार कोंटावरच खांब कमी करायचे आहेत. चार कोंटापैकी कुठेही करू शकता, आतमध्ये फक्त खांब कमी करायचे नाही. तर मैत्रिणींनो, मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की यानंतर मला सर्वात जास्त ज्या व्हिडिओ बनवण्यासाठी कमेंट येतील तर याच्यानंतरचा व्हिडिओ तोच असणार आहे. जर तुम्हाला जर एखादा व्हिडिओ बनवायचा असेल तर नक्की तुम्ही कमेंट करू शकता. तसं तर मी सर्वच कमेंटवर व्हिडिओ बनवत असते, परंतु सर्वात अगोदर ज्या जास्त कमेंट येतील त्या कमेंटवर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर आता परत एक दोनाचा एक करायचा आहे. इथे आपण दोन खांब कमी केलेले आहेत. आता परत खांबावर खांब इतके घालायचे आणि स्लिप स्टिचने जॉईंट करून हे राऊंड कंटिन्यू करून घ्यायचं. तर हे पाहू शकता, फक्त आपण या दोन राऊंडमध्येच खांब कमी केलेले आहेत आणि फक्त सहा खांब कमी केलेले आहेत. तर जसं आपल्याला शेप हवा आहे तसा आलेला आहे. आता ही कंबर बैलाची बनवायची आहे, तर त्यासाठी काय करायचं आहे, आता आपल्याला खांबावर खांबच घालायचे आहेत. तर आता आपलं तेरावं राऊंड सुरू आहे. तर तेराव्या राऊंडपासून तेरा, चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा हे पाच राऊंड आपल्याला खांबावर खांबच घालायचे आहेत. कुठेही कमी जास्त न करता आपल्याला खांबावर खांब घालून घ्यायचे आहेत आणि नंतर आपण कमी करणार आहोत. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, इथे एक स्टिच मार्कर लावायचा आहे. तर या राऊंडपासून आणखीन दुसरे चार राऊंड आपल्याला खांबावर खांब असे बनवून घ्यायचे आहेत. तर इथे मी चार राऊंड बनवून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे पाहू शकता मैत्रिणींनो, इथे मी तेरा ते सतरा हे पाच राऊंड कंप्लीट करून घेतलेले आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच. आता आपल्याला काय करायचं आहे, हे स्टिच मार्कर काढून टाकायचं आहे आणि आता आपला अठरावा राऊंड सुरू झालेला आहे. तर अठराव्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, दोन खांब वाढवायचे आहेत. तर सुरुवातीला इथे एका साखळीचा एक खांब केलेला आहे आणि इथेच आपल्याला आणखीन एक खांब वाढ वाढवायचा आहे आणि आता ह्या टोकावर आल्यावर एक खांब वाढवायचा. तर ह्या प्रत्येक खांबावर खांब घालत आलेली आहे. आता दुसरा टोक आल्यानंतर दुसऱ्या टोकावर आपल्याला आणखीन एक खांब वाढवून घ्यायचा आहे. म्हणजे एकाच खांबामध्ये दोन खांब घालायचे. आता प्रत्येक खांबावर खांब घालायचा आणि स्लिप स्टिचने हे राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर मी अठरावा राऊंड कंप्लीट करून घेते. तर आता आपल्याला एकोणीसाव्या राऊंडमध्ये काय करायचं आहे, सहा खांब वाढवायचे आहेत. तर सुरुवातीला काय करायचं, पहिल्या खांबावर एक खांब वाढवायचा. आता परत आपल्याला चार खांब घालायचे आहेत. एक, दोन, तीन, चार. परत ह्या पाचव्या खांबावर दुसरा खांब वाढवायचा.
परत चार खांब घालायचे, एक, दोन, तीन आणि चार. परत ह्या पाचव्या खांबावर दोन खांब घालायचे, म्हणजे आपले तीन खांब वाढलेले आहेत. आणि असेच आपल्याला अर्ध्यामध्ये आलेलो आहोत. आता इथून सुद्धा असेच आपल्याला तीन खांब वाढवायचे आहेत. चार खांब झाले की दोन खांब घालायचे आणि हे एकोणीसावा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता व्यवस्थित आपला पाठीचा शेप येत आहे. तर हे मी राऊंड कंप्लीट करून घेते. तर एकोणीसाव्या राऊंडमध्ये आपण सहा खांब वाढवलेले आहेत. आता विसावा राऊंड सुरू झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, विसाव्या राऊंडमध्ये दोन खांब वाढवायचे आहेत. म्हणजे स्टार्टिंगलाच एक खांब वाढवला आणि इथून इथपर्यंत प्रत्येक खांबावर एक एक खांब घालत यायचा आणि इथं आल्यानंतर एक खांब वाढवायचा. तर मैत्रिणींनो, यानंतर तुम्हाला कोणता व्हिडिओ पाहायला आवडेल हे मला नक्की कमेंट करून कळवा. तर जसं की मी अगोदर सांगितलं होतं, ज्या व्हिडिओचे मला जास्त कमेंट येतील नंतरचा व्हिडिओ तोच असणार आहे. तर इथे पाहू शकता अंदाजे अर्ध्यामध्ये आल्यावर आपल्याला दुसरा खांब वाढवून घ्यायचा आहे. म्हणजे एकाच खांबामध्ये दोन खांब घालायचे आहेत. आणि आता प्रत्येक खांबावर खांब घालून हे विसावा राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता व्यवस्थित आपला आकार येत चाललेला आहे पाठीचा. सध्या आपण हा भाग बनवत आहोत. इथे मी झूल चिटकून घेतलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काढून दाखवता येणार नाही. सध्या आपलं हे इथलं वाढवायचा भाग चालू झालेला आहे. तर आता मी हे विसावं राऊंड कंप्लीट केलेलं आहे. तर याच्यामध्ये दोनच खांब वाढवले होते. तर आता आपलं चालू आहे एकविसावं राऊंड. तर एकविसाव्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, चार खांब वाढवून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला एक खांब वाढवायचा आणि पाच सहा खांब टाकून इथे एक वाढवायचा, परत पाच सहा टाकून इथे एक, परत पाच सहा टाकून इथे एक, असे आपल्याला चार खांब वाढवून घ्यायचे आहेत.
एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच खांब टाकल्यानंतर परत मी एक खांब वाढवलेला आहे, म्हणजे दोन खांब माझे वाढून झालेले आहेत. तर असेच आणखीन आपल्याला चार खांब वाढून घ्यायचे आहेत. तर मी हे एकविसावा राऊंड कंप्लीट करून घेते. तर इथे पाहू शकता मी एकविसावा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता बावीसाव्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक खांबावर खांब घालायचा आहे. कुठेही कमी जास्त न करता आपल्याला प्रत्येक खांबावर खांब घालायचा आहे. तर मी हे बावीसावा राऊंड कंप्लीट करून घेते, प्रत्येक खांबावर खांब. तर इथे पाहू शकता मी बावीसवा राऊंड खांबावर खांब असा विणून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तर याच्यामध्ये हे कॉटन भरून घ्यायचं आहे. तर टेडी बिअरमध्ये जे असतं तेच कॉटन आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर ऑनलाईन घ्यायचं असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर व्यवस्थित आपल्याला भरून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला जो बैलाचा आकार आहे ते नंतर बिघडणार नाही. आणि परत थोडंसं आपण एक राऊंड झाल्यानंतर सुद्धा भरून घेणार आहोत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, कमी करायचं आहे. तर सर्वात अगोदर काय करायचं, एक साखळी घ्यायची. एक साखळी म्हणजे आपला पहिला खांबा असणार आहे. आता हा जो आपण पहिला खांबा घातलेला आहे एक साखळीचा, आता काय करायचं, दुसरा आणि तिसरा दोनाचा एक करायचा, परत एक खांबा घालायचा आणि दुसरा आणि तिसरा दोनाचा एक, परत एक सेपरेट खांब घालायचा आणि परत दुसरा आणि तिसरा दोनाचा एक करायचा. हे जे कॉटन आहे ते आपल्याला आतमध्ये ढकलायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला हे राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर मी हे राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे मी हा चोवीसवा सॉरी हा तेवीसवा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता आपला चोवीसवा राऊंड चालू होणार आहे. तर त्या अगोदर परत आपल्याला थोडंसं इथं स्टफिंग भरायचं आहे. आता आपला शेवटचा राऊंड चालू झालेला आहे.
आता काय करायचं आहे आपल्याला, प्रत्येक राऊंड हा दोनाचा एक करायचा आहे, प्रत्येक खांब दोनाचा एक करायचा आहे. फक्त या राऊंडमध्ये आपल्याला शेवटी दहा खांब हवे आहेत. तर जर तुमचे कमी जर होत असतील तर एखादा खांब तुम्ही खांबावर खांब देखील घालू शकता किंवा दहाच्या जास्त होत असतील तर परत तुम्ही एखादा असा डायरेक्ट स्किप देखील करू शकता. फक्त आपल्याला दहा खांब हवे आहेत. जर एक्स्ट्रा खांब जर झाले तर काय करायचं हे आपण नंतर पाहूयात. तर त्या अगोदर मी हे राऊंड पूर्ण कंप्लीट करून घेते, प्रत्येक खांबावर दोनाचा एक. तर इथे पाहू शकता मी प्रत्येक खांब दोनाचा एक केलेला आहे. तरीसुद्धा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा अकरा खांब झालेले आहेत आणि हा एक खांब राहिलेला आहे. जर ह्या खांबावर जर केलं तर माझे बारा खांब तयार होतील. त्याच्यामुळे मी काय करणार आहे, हा खांब डायरेक्ट स्किप करणार आहे आणि हा जो पहिला खांब आहे एका साखळीचा तिथे स्लिप स्टिच करून हे राऊंड जॉईंट करून घेणार आहे. तर आता इथे माझे टोटल अकरा खांब तयार झालेले आहेत. तर आता हा व्यवस्थित आपला बैलाचा आकार तयार झालेला आहे आणि परत थोडीशी स्टफिंग भरून घेणार आहे. आता इथून आपल्याला शेपटी बनवायला घ्यायची आहे. तर नंतर एकदा सर्व कंप्लीट झाल्यानंतर व्यवस्थित शेप देणार आहोत. तरी सुद्धा पाहू शकता आपला बैलाचा व्यवस्थित शेप आलेला आहे. तर इथे पाहू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, याची शेपटी विणायची आहे. तर शेपटी विणण्यासाठी काय करायचं, ह्या प्रत्येक खांबावर खांबा घालायचे आहेत. तर इथे माझे अकरा खांब तयार झालेले आहेत. तर मला या राऊंडमध्ये फक्त दहाच खांब करायचे आहेत, म्हणून हे थोडे जवळजवळ खांब दिसत आहेत म्हणून मी याचे दोनाचे एक डायरेक्ट करणार आहे या पद्धतीने. आणि आता ह्या प्रत्येक खांबावर खांब घालून घेते, म्हणजे माझे दहा खांब तयार झालेले आहेत. तर इथे पाहू शकता मी दहा खांब कंप्लीट करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला असंच खांबावर खांबच ही शेपटी विणत जायचं आहे. तर इथे पाहू शकता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, तर मी एकूण आठ राऊंड दहा खांबावर दहा खांब घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतरचे दोन राऊंड मी दहा खांबाचे आठ खांब केलेले आहेत, दोन खांब स्किप केलेले आहेत दोन राऊंडमध्ये. तर हे मी दहा राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर हे काळं कसं विणायचं हे मी तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये सांगणार आहे, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होत आहे. तर मैत्रिणींनो नेक्स्ट पार्टमध्ये आपण याचे पाय, शेपटीचा हा काळा भाग, परत हे गळ्यातलं, हे शिंगांचं, ही वेसण, कान, हे खंदा, ही झूल कसं विणायचं हे आपण सेकंड पार्टमध्ये पाहणार आहोत. म्हणजे ह्या बैलाचा फोर्थ पार्ट असणार आहे सेकंड. तर चार पार्टमध्ये हे पूर्ण मी बैल कव्हर केलेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. तर भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.